नमस्ते मित्रांनो, गाड्यांचा निलाव कशा प्रकारे होतो ऑनलाईन पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम आयडीला नक्की फॉलो करा. पाहून घ्या गाड्यांनो. मित्रांनो, भरपूर असा स्टॉक भेटून जाणार आहे, भरपूर अशा गाड्या, त्यासाठी प्रोसेस कशी राहणार आहे.
अरे थांब, भाडं खाऊ तू वाटली का भाज्या किती वेळ सांगितलेलं तुला?
कोण होता दादा तू? किती बोलून गेल तुम्हाला? एवढं कशाला ऐकून घ्यायचं? द्यायची ठेवून एखादी.
होता, त्याला थोडा राग आला होता म्हणून बरंच काही बोलून गेला. थोडा राग शांत झाला की परत येईल माझ्याकडे, परत गळ्यात पडून रडल. मैत्रीत अशा गोष्टी होतच राहत असत्या. थोड्या वेळाने तेव्हाच येऊन सॉरी बोलेल. सगळ्यांनी राग होऊन नाही चालत, कोणतरी पाणी बी व्हावं लागतं. अहो, मैत्रीमध्ये असंच असतं. एखाद्याने रागामध्ये शांतता घेतली तर ती मैत्री आयुष्यभर टिकते. जर मी बी बोलायला लागलो असतो ना, तर आमच्या मैत्रीमध्ये तडा गेला असता आणि वाद निर्माण झाला असता आणि आमची मैत्री तिथं तुटली असती. मैत्री कशी असावी? खांद्यावर हात ठेवण्यापासून ते खांदा देईपर्यंत मैत्री असावी, तरच ती मैत्री टिकते.
बरोबर दादा, बरोबर आहे तुमचं.
चला, येऊ का?
हा.
1 मिलियन नसते ते बाबा, 10-12 दिवसात नसते.
अरे, एका एका 1 मिलियन गेलाय आणि 12 दिवसात होत नाही का दोन अडीच.
हरमध्ये भावना फक्त 40 सेकंद व्हिडिओ बघून जाऊ माझा, फक्त 40 सेकंद. तो काही तर माझ्या पाठीमागं माझी आई बसलेली इथं आणि मला तुम्हाला सर्वांना काहीतरी गोष्ट सांगायची आहे. भावांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी 3 देश फिरून आलेलो माणूस आहे मी. इथं माझ्या पाठीमागं माझी आई आहे आणि मी तीन देश फिरून फक्त एकच महिना झाला घरी येऊन. आता मी दुसऱ्यांदा माझ्या राईडला निघालो आणि पण त्याआधी माझ्या आईचं म्हणणं फक्त ऐकून काय ते. आई, तुला काय बोलायचं सांग.
माझं एकच म्हणणं आहे भावांनो आणि बहिणींनो, एक आईची विनंती तुम्हाला, तुम्ही एक एक व्हिडिओ मिलियन वर नेला एका एका दिवसात तर त्याचं 1 मिलियन फॉलोवर त्याला 10-12 दिवस आहे ती तर 10-12 दिवसात
हा, बरोबर आहे.
नमस्कार, नमस्कार.
1 मिलियन फॉलोवर झालं पाहिजे आणि 1 मिलियन फॉलोवरच्या
झालं का जेवण?
पुढची लाईट चालू करा.
तुम्ही सकाळी माझ्या हातात दिलत का? मला आता आठवते पण सापडा ना.
इस खाली जगह में ऐसा कौन सा अंक लिखा जाए जिधर से भी जोड़ा जाए 15 आए? जैसे कि ये 15 आ रहा है, ये 15 आ रहा है, ये 15 आ रहा है, ये 15 आ रहा है. वैसे ऐसे भी 15 आना चाहिए, इस साइड से भी 15 आना चाहिए. जिधर से भी जोड़ा जाए 15 आएगा. कौन सा अंक लिखा जाए?
ये तो सोच.
दोस्तों, आपने ऐसी मशीन कभी नहीं देखी होगी.
खाना नहीं हुआ अभी?
खूप गाड्या बघितल्या असतील तुम्ही, 3 लाख, 4 लाख, 5 लाख. आपण तुमच्यासाठी फक्त 2 लाखाच्या आतील गाड्या घेऊन आलेलो आहे. तुमचं बजेट कमी असेल तर आजची हे रील खास तुमच्यासाठी आहे मित्रांनो. अशा दोन गाड्या आणलेल्या आहेत मित्रांनो आपण.
आपण तशी.
तर विषय असा आहे की हॉटेलवाले आणि कपड्याच्या दुकानावाले काही ना काही ट्रेंड आणतात, ऑफर आणतात. मग आम्ही तरी का मागं राहायचं? आपण एक ऑफर आणलेली आहे. अशी ऑफर आहे की ह्या रीलला ज्याच्या कमेंटला 0 लाईक असते त्याला एक महिना बासमती फिरण्याची सुवर्ण संधी.
हो गया, हो गया, खाना हो गया मुंबईचे दादा.
त्याचा सगळा खर्च मी करणार.
रिक्षांनो, मी तुम्हाला एक असा नवीन
टोपी पण माझ्या सकाळी हातात दिलती पण.
बरं का, फॉलो आणि लाईक करा म्हणून, पण आता फॉलो करणं खूप गरजेचं आहे, कारण मला पेड प्रमोशन आलंय. Thank you so much for that. आणि ते नॉर्मल ते काय व्हायले चॅलेंज दिले, ते चॅलेंज म्हणजे असं आलं डायरेक्ट.
कुठं ठेवली? अभी क्या कर रहे? <laughs> दही वडा, दही वडा खा रही है मुंबईचे दादा, दही वडा. टोपी काय सापडा ना हो?
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम.
आवाज कमी करा काय.
भावांनो बहिणीनो, माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी कोपरगाववरून 12 ज्योतिर्लिंग, चार धाम, नेपाळ
जय श्री महाकाल. आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहे शेतकऱ्यांसाठी.
माझ्या हातात टोपी दिलेली पण मला काही सापडा ना आता.
काही शेतकऱ्यांना समस्या असते किंवा म्हणणं असतं की आमचा माल राशीचा दिसतो पण राशी उतरत नाही. त्यांच्यासाठी एक उपाय आपला छोटासा, त्यांनी अवश्य करून बघावं. काय करायचंय आपल्याला, शेताच्या चारी कोपऱ्याचे एक मुठभर माती उचलायची, मधल्या भागाची एक मुठभर माती उचलायची. माती उचलल्यानंतर त्याला घरी घेऊन यायचं तुमच्या शनिवारी संध्याकाळी.
धरा हो.
घरी घेऊन आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जायचं, त्याच्यामध्ये थोडं दही, अर्धा किलो मीठ आणि 7 प्रकारचे धान्य टाकायचे. त्याच्यामध्ये ज्वारी टाकायची नाही, फक्त टाकायची काळी उडीद आणि दुसरी आकाश.
वहिनी कुठं आहे आज? <laughs> वाड्यावरच आहे ताई.
शनिवारी सकाळी आपल्या रविवारी सकाळी आपल्या घरी जय श्री महाकाल.
लय पाऊस झाला, वली झाले होते कपडे.
आजचा व्हिडिओ.
नमस्कार कृष्ण.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी दिलेले प्रेम, आशीर्वाद, इच्छा.
आता जेवलय बसलोय. बोला आपुताई, जेवण झालं का? विद्याताई, जेवण झालं का?
नमस्कार मित्रांनो, मी जलपरी सर्वे सर्व रवी काळे. मित्रांनो, एका गोष्टीचं काल थोडं वाईट वाटलं, म्हणजे मित्रांनो, मी इथून निघलो.